नमस्कार, Alka Bangde's Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कोहळ्याचे बोंड कसे करायचे ते बघणार आहे. हे 2-3 पाण्याने हे कोहळं धुवून काढलं आणि ते आता या स्टीलच्या गंजीत टाकत आहे. आणि हे टाकलं की यावर पाणी टाकायचं की या हे पीस आहे पूर्ण पाण्यामध्ये डुबले पाहिजे असं. आणि आता हे कुकरमध्ये ठेवायचं. कुकरमध्ये पाणी टाकलं आणि त्यात हे आणि याच्यावर थोडं झाकून ठेवायचं. यावर आता हे झाकणी झाकून ठेवायची आणि गॅस लावायची. गॅस लावली की झाकण लावून घ्यायचं आणि याच्यात 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आणि ते गॅस लावली ना, आता आपण याला 2 शिट्ट्या झाल्या की थंड झाल्यावर मग खोलायचं. तर आता आपले हे कोहळं शिजून तयार आहे, थंड झालेले आहे. याचे हे वरचे शिलटे काढून पण तुम्ही शिजवू शकता. आता याला शिलटे आहेत तर ते असे शिलटे काढून घ्यायचे. हे बघा,
इझिली निघत आहे.
इझिलीच निघतं याचे शिजल्यानंतर. नक्की हे काढून पण तुम्ही शिजवू शकता, असं काहीच नाही. हे बघा, पटकन शिलटं निघतं. तर बघा आता आपले हे याचे शिलटे असे काढून झालेले आहेत. पण आपल्याला असं वाटलं की हे एक्स्ट्रा पाणी होते तरी असं थोडं काढून घ्यायचं. हे तुम्ही कणिक भिजवताना पण वापरू शकता, असं काहीच नाही. आणि यात आता 1 वाटी कणिक घेतली आहे. या वाटीने 1 वाटी कणिक घेतली आणि याच वाटीने 1 वाटी साखर घेतली. तर हे साखर यात टाकून घ्यायची आणि थोडं गॅसवर ठेवून गरम करायचं.
ते पाणी फेकलं तर व्हिटॅमिन चाललं.
हां, हे पाणी समजा आपण काढलं तर आपलं सगळं व्हिटॅमिन उतरलेलं असतं कोहळ्याचं त्यामध्ये, त्याच्यामुळे ते थंड केलेलं टाकायचं. आणि शिजल्यानंतर थोडं प्यायला पाक आला की थोडं थंड याच्याने फोडून घ्यायचं हे छान, म्हणजे गड्या नाही राहिला पाहिजे, काही छान नरम होऊन गेलं पाहिजे असं. हे बघा, पूर्ण प्लेन होऊन गेला आता याचं हे. बघा, याच्यात एकही गडा नाही, आता छान प्लेन झाला आहे ते. आता आपण हे साखर टाकून शिजायला ठेवलं तर पाणी आटलं आणि झालं. आता गॅस बंद करून घ्यायची आणि हे थंड होऊ द्यायचं.
म्हणजे पाणी आटू द्यायचं पूर्ण व्यवस्थित.
हे थंड होऊ द्यायचं आता. आणि थंड झाल्यानंतर हे 1 वाटी कणिक घेतली, त्यामध्ये हे थोडं मीठ टाकायचं म्हणजे चव येते गोड बोंड खायला. त्याच्यानंतर ही थोडी खाकस आहे ते टाकायची म्हणजे चविष्ट येते छान. आणि विलायची हे दोन्ही टाकून घ्यायचं आणि हे मोकळं फिरवून आधी कोरडं असतानाच मिक्स करून घ्यायचं हे.
हे मिक्स झालं की मग हे जे आपलं शिजलेलं आहे अशा प्रकारे हे थोडं थंड होऊ द्यायचं. आपल्याला घाईनी पाहिजे असेल तर फॅनमध्ये ठेवायचं, लवकर थंड होतं. आणि थंड झालं की या कणकीमध्ये मिसळून घ्यायचं आणि मग त्याचे बोंड सोडायचे.
अच्छा.
तर आता हे थंड झालेलं आहे. तर हे थंड झाल्यानंतर आता आधी याला थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, घट्टसरच ठेवायचं हे. यात आपण खाकस टाकली, मीठ टाकलं आणि आता भिजवून घ्यायचं. हे एकदम खूप पातळ नाही करायचं, कारण आपल्याला ते कोहळ्याचं मिसळवायचं आहे ना, त्यामुळे एकदम पातळ नाही करायचं.
हम्म. खाकस मिठाने मला वाटतं विलायची टाकली ना.
हां, विलायची पण टाकली. एवढ्याला 3 विलायच्या बारीक करून टाकल्या.
अच्छा.
कणिक आता आपली घट्ट भिजवून झालेली आहे. जास्त पातळ नाही करायची कणिक, नरम, कारण आपल्याला नरमलच भिजायला टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर हे थोडं थोडं टाकायचं, एकसाथ नाही टाकायचं हे. याचं थोडं थोडं टाकून याला भिजवून घ्यायचं पुन्हा. आणि याच्यात गडे नाही पडले पाहिजे, छान झालं पाहिजे. मग असं भिजवायचं. समजा हे चमच्याने आपल्याला वाटलं की आपल्या चमच्याने होत नाही, तर आपण असं हाताने पण भिजवू शकतो. बघा, हाताने पण छान होतं. तर हे अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे बोंड सोडणार आहे. हे बघा, तुम्ही गोल पण सोडू शकता किंवा असे चपटे पण सोडू शकता. याचे असे चपटे पण सोडू शकता, किंवा मग असं एका ठिकाणी टाकून भज्यासारखं पण सोडू शकता. आणि जसे झाले तसे हे झालं आहे, याला पलटवून घ्यायचं.
अच्छा, आता पलटवून घ्यायचं ना.
आता हे असं पलटवून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजूनी छान होतं. बघा, आता अशा प्रकारे आपले झालेले आहे. तर याच्यात काढून घ्यायचे.
तर अशा प्रकारे आपले भजे बोंड काढलेले आहेत कोहळ्याचे. तर असेच तुम्ही करत राहा, खात राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.